ऑगस्ट म्हणजे देशभक्तीच्या रंगाने रंगलेला दिवस, म्हणूनच आज आपण बनवणार आहोत एक खास TirangaSweet, जी दिसायला तर सुंदर दिसतेच पण मिठाईपेक्षाही छान लागते बरं का. ऑसम टेस्ट असते, तुम्ही नक्की करून बघा आणि झटपट तयार होते, अगदी काही तामझाम नाही आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये, घरात अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही करून तयार करून घेऊ शकता आणि कधीतरी वेगळं काहीतरी खावं म्हणून हे करायला हरकत नाही आहे. तर हे अगदी कमी साहित्यामध्ये लागणारी खूप सुंदर डिश मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठीची थोडीशी पूर्वतयारी आपण करून घेऊया. मी पिस्ते ज्याचे काप करून घेतलेत, त्याचबरोबर काजू आणि बदाम आहेत ते थोडा क्रश करून घेतलेत. आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये हे काजू टाकले, साधारण वीस एक काजू असतील. आणि आता ह्याबरोबरच आपण ह्यामध्ये टाकणार आहे मिल्क पावडर. तर ही कोणत्याही ब्रँडची तुम्ही वापरू शकता. आता ह्या प पंचवीस म्हणजे वीस ते पंचवीस काजूसाठी मी जवळजवळ मोठे चार किंवा पाच चमचे ही मिल्क पावडर वापरली आहे. तर आपण ही फाईन याची पेस्ट करून घ्यायची आहे, पण त्याआधी त्यामध्ये टाकूया दोन वेलची. ह्याला फ्लेवरसाठी आपण टाकणार आहोत. ह्यामध्ये मी शुगर वगैरे सध्या ॲड नाही केली आहे, फक्त आपल्याला ह्याचं छान फाईन पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये वेलची आपण सोलून टाकूया, कारण आपण चाळणार नाही आहोत, ते असंच फाईन पावडर तयार होते. जर गरज वाटली तुम्हाला तुकडे वगैरे असतील तर तुम्ही ती चाळून घेऊ शकता, पण काही गरज नाही वाटत आहे मला, कारण तुम्ही बघू शकता छान अशी मऊसूत पावडर ह्याची तयार झाली आहे. आणि आता आपण हे एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. ही मिठाई अगदी साधारण दहा ते पंधरा मिनिटात करून तयार होते. आता शूट करायचं असल्यामुळे थोडा वेळ लागतो मला, नाहीतर अगदी दहा मिनिटात ही तयार होते. कोणी पाहुणे आले, गेस्ट आले, काही वेगळा प्रोग्राम असेल तर तुम्ही नेहमी नेहमी बाहेरून आणण्यापेक्षा कधीतरी ही डिश तुम्ही नक्की ट्राय करू शकता, पण खूप सुंदर लागते आणि नक्की ट्राय करून बघा. तर आपण ही पेस्ट सगळी किंवा ही पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्या ह्यामध्ये गोडपणा ॲड करण्यासाठी मी साखरेचा वापर नाही केला आहे. आता मी ह्यामध्ये वापरणार आहे कंडेन्स मिल्क. साधारण मोठे चार चमचे असावं हे, एवढंच याची क्वांटिटी मी वापरली. आता तुम्हाला किती गोडाचं प्रमाण आवडतं त्यावर तुम्ही ती क्वांटिटी कमी जास्त करू शकता. पण ही जी पेस्ट आहे ती आपल्याला खूप अशी पातळ किंवा खूप घट्ट नको आहे, आपल्याला थोडी स्प्रेड होणारी अशी हवी आहे. त्यामुळे मी त्यामध्ये मला जेवढं गोड हवं होतं तेवढ्या प्रमाणात ते कंडेन्स मिल्क टाकलं आहे. आणि त्याचबरोबर ही मोठी मोठा एक चमचा मी दुधावरची साई, त्याऐवजी तुम्ही मलाई पण वापरू शकता, जी अमूलची मिळते क्रीम ती पण वापरू शकता. अदरवाईज तुम्ही आपल्या दुधावरची मलाई येते, साई येते, ती साई एक दोन चमचे टाका आणि थोडंसं थोडं हे करून घ्या की ती कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी ॲडजस्ट करायची आहे त्या हिशोबाने. पण थोडीशी काय म्हणू आपण, थोडीशी स्प्रेड होणारी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, म्हणून मी त्यामध्ये परत थोडंसं एक दुधाचं दोन तीन चमचे टाकलेत, म्हणजे थोडी आता घट्ट वाटते तर थोडीशी पातळ होईल आणि आपल्याला स्प्रेड करायला येईल अशा हिशोबाने मी ते करून घेणार आहे. तर जसं लागेल तसं एक एक दोन दोन चमचे तुम्ही ते करून घ्या. फार पाणी याचा वापर यामध्ये करू नका, नाहीतर मग परत ते खूप जास्ती स्प्रेड झालं तर ते त्या आपल्या त्या डेझर्टमधून बाहेर येऊ शकतं आणि ते काही व्यवस्थित नाही दिसत मग. आणि असं ह्या प्रकारे आपल्याला ते झालं पाहिजे. तर आता आपण हे झालं आपण साईडला ठेवून देऊया.
आता ह्यासाठी आपल्याला अजून लागणार आहे काय, तर आपल्याला एक पाक तयार करायचा आहे. आता हा पाक एक तारी दोन तारी वगैरे असं काही असणार नाही आहे. फक्त आपण गुलाबजामचा पाक ज्या प्रकारे करतो, थोडासा असं चिकट त्या प्रकारचा आपल्याला पाक हवा आहे. तर त्यासाठी मी साधारण दीड पेला किंवा अडीच पेला वगैरे हे पाणी वापरलं आहे. त्यामध्ये मोठे पाच चमचे मी साखर टाकणार आहे. ह्यात पण तुम्ही गोडाचं प्रमाण तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, पण हे जे प्रमाण आहे अडीच पेल्याला पाच ते सात मोठे चमचे, तर हे इनफ होतं, कारण ऑलरेडी त्यामध्ये आपण स्टफ करणार आहोत, ते पण गोड असतं, तर त्याचा जो जो कॉम्बिनेशन आहे ते खूप जास्त गोड होऊ शकतं. त्यामुळे ह्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. आता यामध्ये पण थोडं टेस्टसाठी मी वेलची टाकली आहे आणि ह्याला छान उकळी काढून घ्यायची आपण. खूप आपल्याला पाक नाही शिजवायचा किंवा खूप असं घट्ट वगैरे आपल्याला करायचं नाही आहे. फक्त आपल्याला ह्यातलं पाणी म्हणजे साखर विरघळून थोडंसं ह्याला चिकटपणा यायला पाहिजे, अगदी तार वगैरे नाही व्हायचे. तुम्हाला मी दाखवते बघा, असं थोडंसं असं लाईट त्याला असं चिकटपणा यायला पाहिजे. आणि आता आपला हा पाक तयार आहे. आता आपण हा साईडला काढून ठेवूया. आता ह्या दोन प्लेट दिसत आहेत तुम्हाला. आता ह्या मी कलरिंगसाठी करणार आहे. तुम्हाला जर तसं नसेल करायचं, तुम्ही हाच पाक नॉर्मली त्यावर स्प्रेड करू शकता किंवा ह्यामध्ये डीप करू शकता. पण आपल्याला आता थोडं फ्लेवर किंवा तिरंग्याचं स्वीट तयार करायचं आहे, त्यामुळे मी त्या कलरिंगसाठी हे दोन प्लेटमध्ये वेगवेगळा तो पाक काढून घेतला आहे. आता हे फ्रूट कलर आहेत, ह्यामध्ये मी हा ग्रीन एक टाकते आणि एक ऑरेंज टाकणार आहे आणि आपण ते छान मिक्स करून घेऊया. हे पाक दोन्ही गरम आहेत. आता आपल्याला हे पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत, म्हणून मी हे टाकते आणि साईडला काढून ठेवूया. हे कलर खूप छान आणि ब्राईट असतात. थोडं कोणत्याही जवळच्या एखाद्या मार्केटमध्ये तुम्हाला हे सहज मिळून जातील. ते लिक्विड फॉर्ममध्ये पण मिळतात आणि पावडर फॉर्ममध्ये पण मिळतात. माझ्याकडे पावडर फॉर्ममधले होते, त्यामुळे मी ते यूज केलेत. तर तुम्हाला कसे मिळतील तसे ते बघा. अगदी चिमटभर टाकायचं, फार याचा कलर वापरायचा नाही. किती छान ब्राईट कलर दिसत आहेत बघा. आता आपण हे मिक्स करूया व्यवस्थित आणि आपण साईडला ठेवून देऊया. आता थंड व्हायला पाहिजे, तर ते थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर हा मोठा ब्रेड आहे, हा व्हाईट ब्रेड आहे, म्हणजे ब्राऊन ब्रेड जसे मिळतात किंवा काय, तर तो कोणताही वेगळा ब्रेड घ्यायचा नाही आपल्याला. नॉर्मली जो व्हाईट ब्रेड मिळतात तेच घ्यायचे आहेत. काळजी फक्त एवढीच घ्यायची की ते ब्रेड थोडे फ्रेश असावे, कारण जर फ्रेश नसतील ना तर ते लवकर तुटतात आणि मग ते आपल्याला ज्या प्रकारचं ते डेझर्ट हवं आहे तसं ते मिळणार नाही किंवा त्याचे तुकडे होतील. तर हे मी असे तुकडे एकत्र घेतलेत ब्रेडचे स्लाइस आणि मी एका काट असलेल्या ग्लासनी त्याचा असा छान राऊंड शेप करून घेते.
याऐवजी तुम्ही एखादा छोटा डब्बा म्हणा किंवा काय कोणताही असं गोल आकाराचं जे ह्यावर बसेल अशा ह्याने तुम्ही ते स्लाइस कट करून घेऊ शकता. तर आपण हे व्यवस्थित कट करून घेऊया सगळे. मी पूर्ण ह्या सगळ्या साहित्यासाठी मी पूर्ण हा ब्रेड वापरला आहे, म्हणजे मला पूर्ण त्या ब्रेडची गरज लागली, कोणताही पीस त्यातला वाया गेला नाही, असं साधारण त्या प्रमाणात ते झालं. आता हे तुम्ही काय म्हणाल तर हे हे आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे आपला जो काय म्हणू खोबऱ्याचा हे असतो, खीस असतो सुकलेला, तो आहे आणि तो सुद्धा आपल्याला लागणार आहे. तर हे दोन स्लाइस घेतलेत मी. आता हा स्लाइस आपण ह्या ग्रीनच्या ह्याच्यामध्ये थोडा डीप करूया. खूप जास्त वेळ पाण्यात ठेवायचा नाही आहे किंवा त्यानंतर म्हणजे त्याला काय होईल, लगेच मॉइश्चर पकडतं आणि ते तुटू शकतो ब्रेड, त्यामुळे लगेच पाण्यात टाकायचा आणि लगेच काढून घ्यायचा. आता ह्यावर आपण जे स्प्रेड तयार केलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. काजू मिल्क पावडरचं आपण जे स्प्रेड तयार केलं आहे कंडेन्स मिल्कचं वगैरे, ते आता यावर व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. म्हणजे ह्यावर एक छान असा आता व्हाईट लेअर होईल, आपला तिरंग्याचा परफेक्ट कलर ह्यामध्ये होऊन जाणार. आता मी हाताने स्प्रेड करते, थोडंसं एक घट्ट आहे आणि खूप जास्ती असं पातळ नाही आहे, नाहीतर मग ते परत आतमध्ये मुरलं असतं आणि आणखीनच ते सॉफ्ट झालं असतं, म्हणून मी हाताने स्प्रेड करून घेते व्यवस्थित. आता यावर थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया. आता हे अगदी ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्हाला टाकायचे आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. आता यावर काजू आणि बदामाचे थोडे पेस्ट किंवा तुकडे आहेत ते मी टाकलेत. आणि आता ह्यावर आपण हे ऑरेंजमध्ये जो स्लाइस बुडवणार आहे तो त्यावर ठेवायचा. त्यातलं थोडंसं पाणी एक्स्ट्राचं आपण काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर याचे लेयर दिसत आहेत आणि लागते पण ही सुंदर मिठाई, तुम्ही नक्की करून बघा एकदा. आता आपण हे सगळे या खोबऱ्याच्या म्हणजे ह्या डेसिकेटेड कोकोनटमध्ये व्यवस्थित आपण कोट करून घेऊया, म्हणजे याला एक छानशी बाइंडिंग पण येते, याचा लुक पण छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. तुम्ही बघू शकता किती छान वेगवेगळे लेयर दिसत आहेत. असेच आपण सगळे आता ते जे काही स्लाइस राहिले ते पूर्ण करून घेऊया. आता ह्यावर मी थोडे पिस्ते टाकलेत, ह्याऐवजी तुम्ही टुटी फ्रुटी किंवा चांदीचा वर्क वगैरे असं सगळं ठेवून डेकोरेट करू शकता आणि खूप सुंदरही. चला यातला एक पीस तुम्हाला मी दाखवते किती सॉफ्ट होतो आणि खूप सुंदर लागतो. तर ही मिठाई तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर तुम्ही करालच. बघता क्षणी इच्छा होईल खायची अशी सुंदर रेसिपी.